नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरणचे अतिसंभाव्य साठ प्रश्न घेतलेले आहेत. बघा, हे साठ प्रश्न पोलीस भरती, तलाठी भरती, आरोग्य भरती, वनरक्षक भरती, बघा तुमची कोणतीही परीक्षा असू द्या, सर्वांसाठी बघा हे प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा काय विचारलाय, संगर या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा, संगरचा योग्य समानार्थी शब्द कोणता असेल तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक यायला पाहिजे. संगरचा युद्ध या ठिकाणी योग्य समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पहा काय विचारलाय, सदोष या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता? बघा, मागील परीक्षामध्ये हा शब्द विचारण्यात आला होता. सदोष या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द कोणता आहे? तर याचा योग्य विरुद्ध अर्थी कोणता यायला पाहिजे? निर्दोष. सदोष या शब्दाचा योग्य विरुद्ध अर्थी निर्दोष, म्हणजेच ऑप्शन क्रमांक तीन आपले योग्य विरुद्ध अर्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पहा काय विचारलाय, अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा, या ठिकाणी काय विचारले, जे विसरता येणार नाही त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? जे विसरता येणार नाही त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? तर अविस्मरणीय, म्हणजेच ऑप्शन क्रमांक तीन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा काय विचारलाय, पुढील शब्दापैकी भाववाचक नाम आपल्याला ओळखायचं आहे. मंगल, थंड, शहाणा आणि वकिली या चार शब्दापैकी बघा भाववाचक नाम कोणता असेल? वकिली. बघा हा शब्द या ठिकाणी भाववाचक नाम या प्रकारचा या ठिकाणी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पाचवा बघा काय विचारलाय, मी चित्रपट पाहिला होता. मी चित्रपट पाहिला होता या ठिकाणी वाक्य आहे, हे वाक्य कोणत्या काळाचं वाक्य आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, मी चित्रपट पाहिला होता बघा हे वाक्य पूर्ण भूतकाळाचं वाक्य या ठिकाणी या वाक्याचा काळ आहे. प्रश्न क्रमांक सहावा बघा काय विचारलाय, तू उत्तमरित्या उत्तीर्ण होस या ठिकाणी वाक्य आहे. बघा हे वाक्य पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? बघा याचं योग्य उत्तर काय असेल? तू उत्तमरित्या उत्तीर्ण होस बघा हे वाक्य विद्यार्थी वाक्य या प्रकारचं या ठिकाणी वाक्य म्हणजे ऑप्शन क्रमांक तीन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सातवा बघा काय विचारलाय, अंतःकरण या शब्दामध्ये कोणत्या प्रकारची संधी आहे? बघा हा शब्द मागील परीक्षामध्ये विचारला होता. अंतःकरण या शब्दामध्ये कोणत्या प्रकारची संधी आहे? बघा याचं योग्य उत्तर काय असेल? अंतःकरण बघा या शब्दामध्ये विसर्ग संधी या प्रकारची या ठिकाणी संधी आहे. प्रश्न क्रमांक आठवा बघा काय विचारलाय, वनभोजन या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचा समास आहे? वनभोजन म्हणजे वनातील भोजन, वनभोजन. तर याचा योग्य समास कोणता आला पाहिजे? तत्पुरुष समास. बघा या ठिकाणी योग्य समास आहे. प्रश्न क्रमांक नववा बघा काय विचारलाय, बाळकराम बघा हे खालीलपैकी कोणत्या लेखकाचं टोपण नाव आहे? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, मागील परीक्षामध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. बाळकराम हे कोणत्या लेखकाचं टोपण नाव आहे?
तर याचं योग्य उत्तर काय असेल? राम गणेश गडकरी या बघा लेखकाचं बाळकराम हे त्यांच्या ठिकाणी टोपण नाव आहे. प्रश्न क्रमांक दहावा बघा काय विचारलाय, मराठी वर्णमालेमध्ये एकूण किती स्वरादी आहेत? मराठी वर्णमालेमध्ये एकूण किती स्वरादी आहेत? बघा याचं योग्य उत्तर काय असेल? मराठी वर्णमालेमध्ये बघा एकूण दोन स्वरादी आहेत, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन आपले योग्य उत्तर आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा आपल्याकडे सर्व स्पर्धा परीक्षा म्हणजे पोलीस भरती, तलाठी भरती, आरोग्य भरती, वनरक्षक भरती, बघा महत्त्वपूर्ण आठ हजार बघा प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. त्यामध्ये बघा आपण सर्व विषयांचे महत्त्वपूर्ण प्रश्न टाकलेले आहेत आणि सोबत बघा एका वर्षांचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ आहे व मागील झालेले सर्व पेपर आपल्याकडे अवेलेबल आहेत. बघा ज्यांना बघा तुमची कोणतीही परीक्षा असू द्या सर्वांचे पी डी एफ आपल्याकडे अवेलेबल आहेत. नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त एकशे नव्याण्णव फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि व्हॉट्सअपला हाय करायचं आहे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर हे सर्व महत्त्वपूर्ण प्रश्नांचे पी डी एफ हे पाठवले जातील. बघा याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा काय विचारला, भार्या या ठिकाणी एक शब्द आहे, समानार्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. भार्या या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? तर पत्नी यायला पाहिजे. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन आपला योग्य समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा काय विचारलाय, टंचाई या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द कोणता? टंचाई होणे. बघा हा शब्द मागील परीक्षामध्ये विचारण्यात आला होता. टंचाईचा योग्य विरुद्ध अर्थी शब्द विपुलता, म्हणजेच ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन योग्य विरुद्ध अर्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा काय विचारलाय, अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. प्रतिवर्षी प्रकाशित होणारे, प्रतिवर्षी प्रकाशित होणारे अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा योग्य उत्तर काय असेल? प्रतिवर्षी प्रकाशित होणारे म्हणजे वार्षिक. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन आपले योग्य उत्तर आहे. ऑप्शन क्रमांक चौथा या ठिकाणी काय विचारलाय, प्रत्येकाला आयुष्यामध्ये केव्हा ना केव्हा अधिकार गाजवण्याची संधी मिळते. बघा अर्थ आहे, या अर्थाची म्हण खालीलपैकी कोणती असेल? प्रत्येकाला आयुष्यामध्ये केव्हा ना केव्हा अधिकार गाजवण्याची संधी मिळते म्हणजे काय व्हायला पाहिजे? चार दिवस सासूचे, चार दिवस बघा चार दिवस सुनेचे, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी या अर्थाची म्हण आहे. प्रश्न क्रमांक पाचवा बघा काय विचारलाय, वाक्प्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा या ठिकाणी काय विचारलंय, छत्तीसचा आकडा असणे. छत्तीसचा आकडा असणे म्हणजे काय व्हायला पाहिजे? वैर असणे, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन आपल्या या ठिकाणी योग्य अर्थ आहे. प्रश्न क्रमांक सहावा बघा काय विचारलाय, आणि व किंवा बघा या ठिकाणी काही शब्द आहेत, हे कोणत्या जातीचे शब्द आहेत? आणि व किंवा हे कोणत्या जातीचे शब्द आहेत? बघा याचं योग्य उत्तर काय आलं पाहिजे? हे आणि व किंवा हे काय आलं पाहिजे? तर ऑप्शन क्रमांक चार उभयन्वयी अव्यय या जातीचे या ठिकाणी शब्द आहेत. प्रश्न क्रमांक सातवा बघा काय विचारलाय, आज गावात जत्रा आहे, अधोरेखित शब्दाची विभक्ती आपल्याला ओळखायची आहे.
अधोरेखित बघा शब्द कोणता आहे? गावात, त ई आ. बघा हे कोणत्या विभक्तीचे प्रत्यय असतात? बघा हे सप्तमी या ठिकाणी या विभक्तीचे प्रत्यय म्हणजे ऑप्शन क्रमांक एक आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक आठवा बघा या ठिकाणी काय विचारलाय? आमरण या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचा समास आहे? आमरण बघा या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचा समास आहे? अव्ययभाव समास. बघा आमरण या शब्दामधल्या या ठिकाणी समास आहे. प्रश्न क्रमांक नववा बघा काय विचारलाय? फूल या शब्दाचं अनेक वचन खालीलपैकी काय होईल? फूल या शब्दाचं अनेक वचन काय होईल? बघा फूलचं फुले म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन आपल्या ठिकाणी अनेक वचन होईल. प्रश्न क्रमांक दहावा बघा काय विचारलाय? समूहवाचक शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा सैन्याची काय असते? कळप असते का, तुकडी असते का, टोळी गर्दी? बघा सैन्याची तुकडी असते म्हणजेच ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन आपले योग्य समूहवाचक शब्द आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा काय विचारला? आरती प्रभू हे कोणत्या कवीचं टोपण नाव आहे? बघा मागील परीक्षामध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता. आरती प्रभू हे कोणत्या कवीचं टोपण नाव आहे? तर याचं योग्य उत्तर काय आलं पाहिजे? चिंता. बघा याचं योग्य उत्तर काय असेल? आरती प्रभू बघा हे, तर याचं योग्य उत्तर काय असेल? चिंतामण त्र्यंबक खानोलकर. बघा आरती प्रभू बघा या कवीचं या ठिकाणी टोपण नाव म्हणजे ऑप्शन क्रमांक तीन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा काय विचारलाय? नुसती उठा ठेव खोगीर भरती ही पुस्तके कोणाची पुस्तके आहेत? नुसती उठा ठेव खोगीर भरती ही पुस्तके कोणाची आहेत? तर पु ल देशपांडे बघा यांची या ठिकाणी पुस्तके आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा काय विचारला? भालचंद्र नेमाडे बघा यांना खालीलपैकी कोणत्या वर्षी ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला होता? भालचंद्र नेमाडे यांना बघा सन दोन हजार चौदा या वर्षी या ठिकाणी ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला होता म्हणजे ऑप्शन क्रमांक एक आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा या ठिकाणी काय विचारलाय? मराठी रंगभूमीचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? मराठी रंगभूमीचे जनक कोणाला म्हणतात? तर याचे योग्य उत्तर काय आलं पाहिजे? विष्णुदास भावे यांना मराठी रंगभूमीचे जनक या ठिकाणी म्हटले जाते म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पाचवा बघा काय विचारलाय? पुढील शब्दापैकी शुद्ध शब्द आपल्याला ओळखायचा आहे. आध्यात्मिक. बघा आध्यात्मिकचा शुद्ध शब्द बघ कोणता असेल? ऑप्शन क्रमांक दोन आध्यात्मिक या ठिकाणी योग्य शुद्ध शब्द आहे. प्रश्न क्रमांक सहावा बघा, दुर्विपाक या शब्दाचा योग्य अर्थ खालीलपैकी कोणता? दुर्विपाक या शब्दाचा योग्य अर्थ कोणता आहे? बघा याचं योग्य उत्तर काय असेल विद्यार्थी मित्रांनो? दुर्विपाक म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक यायला पाहिजे, न समजणारे. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सातवा बघा, घुबडांची राहण्याची जागा त्या जागेला खालीलपैकी काय म्हणतात? बघा याचं योग्य उत्तर काय असेल? ढोली. ऑप्शन क्रमांक दोन आपले योग्य उत्तर आहे. बघा शब्दसमूहाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. आधी जन्मलेला, आधी जन्मलेला त्यांना काय म्हणतो आपण? अग्रज. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक नववा बघा काय विचारलाय? वाक्प्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा. इतश्री होणे.
इतश्री होणे म्हणजे समाप्त होणे. ऑप्शन क्रमांक ठिकाणी दोन आपला योग्य अर्थ आहे. प्रश्न क्रमांक दहावा बघा काय विचारलाय, एकाच जातीचे शब्द एका पाठोपाठ येत असतील तर कोणत्या विराम चिन्हाचा वापर कराल? एका जातीचे शब्द एका पाठोपाठ येत असतील तर स्वल्पविराम ठिकाणी या विरामचिन्हाचा वापर म्हणजे ऑप्शन क्रमांक तीन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस बघा काय विचारलाय, फ्रेंच राज्यक्रांतीचा उद्गाता असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? फ्रेंच राज्यक्रांतीचा उद्गाता कोणाला म्हणतात? तर याचे योग्य उत्तर काय असेल? रुसो. बघा यांना फ्रेंच राज्यक्रांतीचा उद्गाता या ठिकाणी म्हटलं म्हणजे ऑप्शन क्रमांक एक आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस काय विचारलाय पहा, मराठी वर्णमालेमध्ये एकूण किती स्वर आहेत? मराठी वर्णमालेमध्ये एकूण किती स्वर आहेत? तर याचे योग्य उत्तर काय आलं पाहिजे? मराठी वर्णमालेमध्ये एकूण बारा स्वर आहेत म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा काय विचारला, गिरीश या शब्दाची संधी विग्रह आपल्याला करायचा आहे. गिरीश बघा अशा प्रकारचा एक शब्द आहे, संधी विग्रह आपल्याला करायचा आहे. बघा याचे योग्य उत्तर काय असेल? गिरी प्लस ईश म्हणजेच ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक आपले योग्य विग्रह आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा काय विचारलाय, पुढीलपैकी बघा कोणत्या ठिकाणी भाववाचक नाम नाही. या ठिकाणी बघा चार शब्द आहेत, चांगुलपणा, वात्सल्य, गुलामगिरी, हिमालय. या चार शब्दापैकी कोणता एक शब्द आहे जो शब्द भाववाचक नाम नाही? बघा हिमालय बघा शब्द या ठिकाणी भाववाचक नाम नाही. प्रश्न क्रमांक तीस या ठिकाणी काय विचारलाय, खालील प्रश्नापैकी प्रश्नार्थक सर्वनाम आपल्याला ओळखायचं आहे. प्रश्नार्थक सर्वनाम हा, जो, कोण, त्या. बघा कोण काय या ठिकाणी प्रश्नार्थक सर्वनाम म्हणजे ऑप्शन क्रमांक तीन आपले योग्य उत्तर आहे. बघा प्रश्न क्रमांक एकतीस या ठिकाणी काय विचारलाय, खालीलपैकी आवृत्तीवाचक संख्या विशेषण आपल्याला ओळखायचं आहे. आवृत्तीवाचक संख्या विशेषण या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. चौथा, साठ, दसपट, सर्व. बघा दसपट बघा या ठिकाणी हा या ठिकाणी ऑप्शन्स या ठिकाणी आवृत्तीवाचक संख्या विशेषण या ठिकाणी योग्य असलेला पर्याय आहे. क्षीर या शब्दाचा समान अर्थी शब्द खालीलपैकी कोणता? पाणी, दूध, कल्याण, तीर. क्षीर या शब्दाचा समान अर्थी शब्द खालीलपैकी कोणता? बघा दूध यायला पाहिजे. ऑप्शन क्रमांक दोन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा का, लोचन या शब्दाचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता आहे? लोचन या शब्दाचा योग्य अर्थ कोणता आहे? लोचन, लोचन म्हणजे काय पाहिजे? डोळे म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा काय विचारलाय, वाक्प्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा काय विचारलाय वाक्प्रचार, बोबडी वळणे. बोबडी वळणे म्हणजे काय असतो? अतिशय घाबरणे. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन आपले योग्य अर्थ आहे.
प्रश्न क्रमांक छत्तीस बघा काय विचारलाय, गर्विष्ठ या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द खालीलपैकी कोणता? गर्विष्ठ या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? बघा याचं योग्य उत्तर काय पाहिजे? गर्विष्ठ, विनम्र, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन आपले योग्य विरुद्ध अर्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा काय विचारलाय, अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. आज्ञा वेताळ, आज्ञा वेताळ बघा हा अलंकारिक शब्द आहे. या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. आज्ञा वेताळ बघा याचं योग्य उत्तर काय असेल? अत्यंत रागीट मनुष्य, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा काय विचारलाय, मेहनत, खर्च हे शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून बघा मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? मेहनत, खर्च हे शब्द कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? बघा याचं योग्य उत्तर काय असेल? अरबी बघा या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा काय विचारला, पुढील शब्दापैकी भाववाचक नाम खालीलपैकी कोणता आहे? गुलाम, नवल, वकील, माणुसकी या चार शब्दापैकी भाववाचक नाम कोणता यायला पाहिजे? माणुसकी बघा या ठिकाणी शब्द भाववाचक नाम या प्रकारचा या ठिकाणी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा काय विचारलाय, पुढीलपैकी सार्वनामिक विशेषण आपल्याला ओळखायचं आहे. त्याचे योग्य उत्तर काय असेल? त्याची वही बघा हा पर्याय सार्वनामिक विशेषण ठिकाणी याचा या ठिकाणी योग्य आपला पर्याय आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा काय विचारलाय, मी कादंबरी वाचत होतो. मी कादंबरी वाचत होतो कोणता काळ असेल बघा? बघा मी कादंबरी वाचत होतो त्याचा काळ कोणता असेल? मी कादंबरी वाचत होतो म्हणजे अपूर्ण भूतकाळाचं वाक्य आहे. या ठिकाणी क्रिया पूर्ण झालेली नाही. मी कादंबरी वाचली नाही, वाचत होतो म्हणजे अपूर्ण भूतकाळाचं वाक्य या वाक्याचा काळ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा काय, ने एशी हे प्रत्यय कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहेत? ने एशी तृतीया या ठिकाणी या विभक्तीचे प्रत्यय आहेत. ने एशी हे तृतीया या विभक्तीचे या ठिकाणी प्रत्यय आहेत. बघा चहा पाणी या ठिकाणी शब्द आहे कोणत्या प्रकारचा समास आहे? चहा पाणी, चहा पाणी बघा या ठिकाणी शब्द आहे कोणत्या प्रकारचा समास आहे? चहा पाणी समाहार द्वंद्व समास यांचं या ठिकाणी उदाहरण म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार आपले योग्य उत्तर आहे. विष्णू वामन शिरवाडकर बघा यांचं टोपण नाव खालीलपैकी कोणतं आहे? विष्णू वामन शिरवाडकर यांचं टोपण नाव कोणतं आहे? बघा कुसुमाग्रज बघा त्यांचं या ठिकाणी टोपण नाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा काय झाला, तो चहा पितो अशा प्रकारचं बघा या ठिकाणी एक वाक्य आहे. या वाक्याचा काळ आपल्याला सांगायचा आहे. तो चहा पितो. बघा याचं योग्य उत्तर काय असेल? तो चहा पितो कर्तरी प्रयोगाचं वाक्य म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक आपले योग्य उत्तर आहे. बघा भाऊ बहीण या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचं लिंग आहे? भाऊ बहीण.
बघा, याचं योग्य उत्तर काय असेल? नपुसकलिंग म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन आपले योग्य उत्तर आहे. पोंगल हा सण विचारलाय, कोणत्या राज्यामध्ये प्रामुख्याने साजरा केला जातो? पोंगल हा सण, पोंगल हा सण कुठे असतो प्रामुख्याने? तामिळनाडू बघा या राज्यामध्ये प्रामुख्याने पोंगल हा सण असतो. ओणम हा सण कुठे असतो? ओणम बघा हा सण प्रामुख्याने केरळ राज्यामध्ये असतो. कार्निवल हा सण कुठे असतो? गोवा राज्यामध्ये असतो. प्रश्न क्रमांक काय विचारलाय? सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश वयाच्या किती वर्षापर्यंत पदावर राहू शकतात? सर्वोच्च सर्वोच्च या ठिकाणी विचारले म्हणजे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश वयाच्या या ठिकाणी पासष्ट वर्षापर्यंत पदावर ते राहू शकतात. भारतीय राज्यघटनेमध्ये विचारले, घटना दुरुस्ती यांच्या संबंधीचं कलम खालीलपैकी कोणतं कलम आहे? भारतीय राज्यघटनेमध्ये घटना दुरुस्ती यांच्या संबंधीचं कलम कोणतं आहे? बघा, कलम तीनशे अडुसष्ट बघा हे बघा घटना दुरुस्ती यांच्या संबंधीच या ठिकाणी कलम आहे. मुडदूस हा रोग कोणत्या जीवनसत्वाच्या अभावी होतो? मुडदूस मुडदूस ड जीवनसत्वाच्या अभावी होणारा तो विकार आहे. नायगाव बघा हे अभयारण्य खालीलपैकी कशासाठी प्रसिद्ध आहे? नायगाव विचारलं, हे अभयारण्य कशासाठी प्रसिद्ध आहे? बघा, ते मोरांसाठी प्रसिद्ध आहे. एच वन एन वन हा विषाणू कोणत्या रोगासंबंधीचा विषाणू आहे? एच वन एन वन, त्याचे योग्य उत्तर काय आलं पाहिजे? एच वन एन वन बघा हा स्वाईन फ्लू या संबंधीचा या ठिकाणी विषाणू आहे. ऑर्निथॉलॉजी बघा या शास्त्रामध्ये बघा खालीलपैकी कशाचा अभ्यास केला जातो? ऑर्निथॉलॉजी या शास्त्रामध्ये कशाचा अभ्यास केला जातो? ऑर्निथॉलॉजी बघा या शास्त्रामध्ये या ठिकाणी पक्ष्यांचा अभ्यास हा केला जातो. अमृतानुभव या ग्रंथाची रचना खालीलपैकी कोणी केली? अमृतानुभव या ग्रंथाची रचना कोणी केली? संत ज्ञानेश्वर महाराजांनी पहा अमृतानुभव या ग्रंथाची रचना त्यांनी केलेली आहे. यापैकी कोणतं पुस्तक हे Doctor A P J Abdul Kalam यांनी लिहिलेलं पुस्तक आहे? बघा, चार पुस्तके आहेत, यापैकी कोणतं एक पुस्तक आहे Doctor A P J Abdul Kalam यांनी लिहिलेलं पुस्तक आहे? विंग्ज ऑफ फायर म्हणजे अग्निपंख या नावाचं पुस्तक Doctor A P J Abdul Kalam यांनी लिहिलेलं पुस्तक आहे. बघा, ब्रिक्स संघटनेमध्ये खालीलपैकी कोणता देश या ठिकाणी समावेश नाही? ब्रिक्स संघटनेमध्ये बघा ब्रिक्स संघटनेमध्ये कोणत्या ठिकाणी देश समावेश नाही? तर याचे योग्य उत्तर काय आलं पाहिजे? दक्षिण कोरिया बघा हा देश ब्रिक्स संघटनेमध्ये समावेश नसलेला देश आहे. राष्ट्रीय संरक्षण दिन कोणत्या दिवशी असतो? राष्ट्रीय संरक्षण दिन कोणत्या दिवशी असतो? तीन मार्च बघा या दिवशी राष्ट्रीय संरक्षण दिन असतो. एव्हरेस्ट शिखर सर करणारी पहिली अपंग महिला खालीलपैकी कोण आहे? एव्हरेस्ट शिखर सर करणारी पहिली अपंग महिला कोण आहे? तर अरुणिमा सिन्हा एव्हरेस्ट शिखर सर करणारी पहिली या ठिकाणी अपंग महिला आहे.